तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट केला की त्यांना अं, गाडीचा वेळ किंवा टाइम विचारताना तेलुगूमध्ये कसं बोलायचं हे शिकायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्याच विषयावर आहे, गाडीचा वेळ किंवा टाइम विचारताना तेलुगूमध्ये कसं बोलायचं. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिका, ते पण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर चला मित्रांनो, शिकूया. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला विचारायचं आहे की जाणारी गाडी कधी आहे, जाणारी गाडी कधी आहे, या तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, పోయి ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది. పోయి ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది. मित्रांनो, पोई म्हणजे जाणारी आणि ट्रेन म्हणजे रेल्वे गाडी किंवा ट्रेन आणि ఎప్పుడు म्हणजे कधी आणि ఉంది म्हणजे आहे. याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो, పోయి ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది म्हणजे जाणारी गाडी कधी आहे. పోయి ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది म्हणजे जाणारी गाडी कधी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शेवटमध्ये सांगणार की शॉर्टकटमध्ये तुम्ही अं, कसं विचारू शकता की कधी जाणार आहे किंवा कधी येणार आहे किंवा कधी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की ही गाडी कधी जाते, ही गाडी कधी जाते, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, ఈ ట్రైన్ ఎప్పుడు వెళ్తుంది. ఈ ట్రైన్ ఎప్పుడు వెళ్తుంది. मित्रांनो, ఈ म्हणजे ही, ट्रेन म्हणजे ट्रेन किंवा रेल्वे गाडी, ఎప్పుడు म्हणजे कधी, ఎప్పుడు म्हणजे कधी आणि जाते याला तेलुगूमध्ये म्हणतात వెళ్తుంది. मग तुम्हाला तेलुगूमध्ये म्हणायचं आहे की ही ट्रेन कधी जाते, याला तेलुगूमध्ये म्हणतात ఈ ట్రైన్ ఎప్పుడు వెళ్తుంది. किंवा तुम्ही जर म्हणायचं आहे की ही बस कधी जाते, तर तुम्ही तेलुगूमध्ये म्हणू शकता ఈ బస్సు ఎప్పుడు వెళ్తుంది म्हणजे ही बस कधी जाते. ఈ బస్సు ఎప్పుడు వెళ్తుంది म्हणजे ही बस कधी जाते. ఈ म्हणजे ही, బస్సు म्हणजे बस, ఎప్పుడు म्हणजे कधी आणि వెళ్తుంది म्हणजे जाते. किंवा तुम्हाला जर म्हणायचं आहे की हे ट्रेन कधी जाते, तर तुम्ही तेलुगूमध्ये म्हणू शकता ఈ ట్రైన్ ఎప్పుడు వెళ్తుంది म्हणजे ही ट्रेन कधी जाते. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की गाडी सकाळी सहा वाजता आहे, गाडी किंवा ट्रेन सकाळी सहा वाजता आहे, तर तुम्ही त्यांना तेलुगूमध्ये म्हणणार की ఈ ట్రైన్ ఉదయానం ఆరు గంటలకి ఉంది. ఈ ట్రైన్ म्हणजे ही गाडी, ఉదయానం म्हणजे सकाळी आणि ఆరు గంటలకి ఉంది म्हणजे सहा वाजता आहे. याला पूर्ण वाक्यात म्हणणार मित्रांनो, ఈ ట్రైన్ ఉదయానం ఆరు గంటలకి ఉంది म्हणजे ही ट्रेन सकाळी सहा वाजता आहे. ఈ म्हणजे ही, ఉదయానం म्हणजे सकाळी आणि ఆరు గంటలకి म्हणजे सहा वाजता आणि ఉంది म्हणजे आहे. तर तुम्ही म्हणणार की ही ट्रेन सकाळी सहा वाजता आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात ఈ ట్రైన్ ఉదయానం ఆరు గంటలకి ఉంది म्हणजे ही ट्रेन सकाळी सहा वाजता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला विचारायचं आहे की पुढची किंवा नंतरची ट्रेन कधी आहे, पुढची किंवा नंतरची ट्रेन कधी आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात తరువాత ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది. తరువాత ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది. मित्रांनो, తరువాత म्हणजे पुढची किंवा नंतरची, ट्रेन ఎప్పుడు ఉంది म्हणजे ट्रेन कधी आहे. याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो, తరువాత ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది म्हणजे पुढची किंवा नंतरची ट्रेन कधी आहे. తరువాత म्हणजे नंतर आणि ఎప్పుడు म्हणजे कधी आणि ఉంది म्हणजे आहे. याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो, తరువాత ట్రైన్ ఎప్పుడు ఉంది म्हणजे पुढची ट्रेन किंवा नंतरची ट्रेन कधी आहे.
तर मित्रांनो, शेवटचं उदाहरण आहे, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की ही ट्रेन कुठे जाते, ही ट्रेन कुठे जाते किंवा ही बस कुठे जाते, याला तेलुगूमध्ये म्हणतात ఈ ట్రైన్ ఎక్కడికి వెళ్తుంది. ఈ ట్రైన్ ఎక్కడికి వెళ్తుంది. मित्रांनो, ई म्हणजे ही, ट्रेन म्हणजे ट्रेन आणि ఎక్కడికి म्हणजे कुठे आणि వెళ్తుంది म्हणजे जाते. किंवा तुम्हाला म्हणायचं आहे की ही बस कुठे जाते, तर मित्रांनो, ही बस कुठे जाते असं तुम्ही असंच म्हणायचं आहे की ఈ బస్సు ఎక్కడికి వెళ్తుంది म्हणजे ई म्हणजे ही, बस म्हणजे बस आणि ఎక్కడికి म्हणजे कुठे आणि जाते म्हणजे వెళ్తుంది. याला पूर्ण वाक्यात म्हणतात ఈ బస్సు ఎక్కడికి వెళ్తుంది किंवा ही ट्रेन ఎక్కడికి వెళ్తుంది म्हणजे ही बस किंवा ही ट्रेन कुठे जाते. तर मित्रांनो, तुम्हाला कोणालाही जरी विचारायचं असणार तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये तुम्ही हे तीन शब्द आठवण ठेवू शकता. पहिला आहे ఎప్పుడు, दुसरा आहे ఉంది आणि तिसरा आहे వెళ్తుంది. तर मित्रांनो, ఎప్పుడు म्हणजे कधी आणि ఉంది म्हणजे आहे. जर तुम्हाला म्हणायचं आहे की ही ट्रेन कधी आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात ఎప్పుడు ఉంది किंवा कधी जाते याला तेलुगूमध्ये म्हणतात ఎప్పుడు వెళ్తుంది म्हणजे कधी जाते. ఎప్పుడు వెళ్తుంది आणि कधी आहे ఎప్పుడు ఉంది. हे शब्द तुम्ही आठवण ठेवून तुम्ही कोणाला पण ट्रेन विषयी माहिती किंवा बस विषयी माहिती तुम्ही विचारू शकता. जसं बस कधी आहे, బస్ ఎప్పుడు ఉంది असं म्हणलं तरी समोरचे व्यक्ती तुम्हाला सांगणार. किंवा तुम्हाला म्हणायचं आहे की बस कधी जाते, याला तेलुगूमध्ये म्हणतात బస్ ఎప్పుడు వెళ్తుంది म्हणजे कधी जाते. मित्रांनो, వెళ్తుంది, ఎప్పుడు आणि ఉంది हे शब्द तुम्ही आठवण ठेवा आणि त्यांना बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार तुमच्या प्रवासामध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा असेच प्रश्न विचारा, म्हणजे मी तुमच्या प्रश्नाच्या नुसार नक्कीच व्हिडिओ बनवणार. तर आज तुम्ही प्रश्न विचारा, म्हणजे उद्या मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओची माहिती जर कामाची वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.